मूळव्याधाचा त्रास हा 50% लोकांना असतो. त्यात कोणाला फक्त कोंब असते, कोणाला आग असते, कोणाला चिरा पडलेले असतात, कोणाला फक्त सूज असते, कोणाला त्यामध्ये रक्तस्रावसुद्धा होतो. असे वेगवेगळे त्रास बरेच जणांना असतात. यात फक्त एक कॉमन गोष्ट अशी आहे की त्यामध्ये पोट व्यवस्थित साफ होत नाही. पूर्ण पथ्य पाळून आणि लाईफस्टाईल सुधारून सुद्धा बरेच जणांना पोट साफ होत नाही, कारण यामध्ये मलभागाच्या ठिकाणी सूज आलेली असते किंवा कोंब आलेली असते. अशा वेळेस पचन व्यवस्थित झालेले असले तरी पण पोट साफ होण्यामध्ये अडचण निर्माण होते, मलत्याग करण्यामध्ये अडचण निर्माण होते. यामुळे मलावरोध वारंवार होऊ लागतो आणि त्यामुळे आपल्या शरीरात टॉक्झिन्स निर्माण व्हायला लागतात किंवा साठायला लागतात. हे टॉक्झिन्स वारंवार साठल्यामुळे आपल्या शरीरातील दुसऱ्या अवयवांना सुद्धा व्यवस्थित काम करू देत नाही. या टॉक्झिन्समुळे आतड्यातील शक्तीसुद्धा कमी होते आणि त्याचबरोबर आतड्याची हालचालसुद्धा कमी होऊ लागते. त्यामध्ये वेगवेगळी लक्षणे दिसू लागतात, जसं की नेहमी थकवा आल्यासारखं होणे, नेहमी झोपून राहावं असे वाटणे, चिडचिड होणे, त्याचबरोबर वेगवेगळे त्वचा रोग जसे की ॲक्ने, पिंपल्स, खाज यासारखे त्राससुद्धा चालू होतात. हे टॉक्झिन्स जमा झाल्यामुळे आपल्याला झोपसुद्धा व्यवस्थित लागत नाही, गाढ झोप लागत नाही, त्यामुळे आपल्याला इतरही बरेच त्रास चालू होतात. त्याचबरोबर इम्युनिटीसुद्धा कमी झालेली असते. तुम्ही अनुभव घेतला असेल की 1 ते 2 दिवस जर व्यवस्थित पोट साफ झालं नाही तर पोटात जडपणा जाणवतो, जेवणामध्ये अरुची निर्माण होते, भूक व्यवस्थित लागत नाही आणि त्यामुळे आपल्याला प्रसन्नसुद्धा वाटत नाही, चिडचिड व्हायला लागते. कोणतेही पोट साफ करण्याचे औषधं किंवा गोळे घेतल्यानंतर ते टेम्पररी स्वरूपात काम करतं आणि त्यामुळे आतड्यांची शक्ती ही हळूहळू कमी व्हायला लागते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा काही गोष्टी ज्यामुळे आपले आतडे नेहमी स्वच्छ राहतील, पोट साफ व्यवस्थित होईल आणि आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. व्हिडिओ जर आवडत असतील तर कृपया लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे मी नेहमी मोटिवेटेड राहील. सकाळी उठल्याबरोबर रोज पोट साफ व्हायला पाहिजे, पण असं जर होत नसेल किंवा प्रेशर येत नसेल तर त्यासाठी आपल्याला काय काय करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे जर सकाळी तुम्हाला असं वाटत असेल की पोट साफ होत नाहीये तर अर्धा ग्लास कोमट पाणी हे मलासनात बसून ते पिणे आणि त्यानंतर 3 ते 4 मिनिटं त्याच आसनामध्ये बसून राहणे. असे केल्यानंतर अर्ध्या ते 1 तासामध्ये तुम्हाला मलाचा वेग येईल आणि पोट साफ व्यवस्थित होईल. दुसरा उपाय आहे ते म्हणजे वेगवेगळी योगासने करणे. योगासने ह्या एकमेव उपाय असा आहे जी आपल्याला नियमित करता येतात आणि त्यामुळे आपल्या आतड्यांची शक्ती ही प्रचंड प्रमाणात वाढते. त्यात तुम्ही भुजंगासन, उष्ट्रासन, धनुरासन, पश्चिमोत्तानासन, उत्तानपादासन, नौकासन, पवनमुक्तासन ही आसने नियमित करावी. व्यवस्थित पोट साफ झाल्यानंतर ही आसने नियमित करावी, म्हणजे तुम्हाला कोणत्याही औषधीवर डिपेंड राहण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर तुम्ही 15 सूर्यनमस्कार करायचे आहे, ज्यामुळे आपल्या आतड्यांची शक्ती वाढेल, आपल्या शरीराचं ब्लड सप्लाय वाढेल, वजन कमी होण्यास मदत होईल आणि आपले टॉक्झिनसुद्धा आपल्या शरीराबाहेर निघू लागतील. त्यानंतर कपालभाती, अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम करायचा आहे.
यानंतर तुम्ही हलका पौष्टिक असा आहार घ्यायचा आहे ज्यामध्ये आम्लगुणाचा अंतर्भाव असावा. आम्लगुणामुळे वाताचं अनुलोमन होतं आणि त्यामुळे सुद्धा पोट साफ होण्यास मदत होते. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा दही घ्यायचे आहे. ते जेवण हे संध्याकाळी 6 ते 7 या दरम्यान करायचं आहे, ज्यामध्ये तुपाचा अंतर्भाव असावा. तूप घेतल्यामुळे अतिरिक्त पित्त कमी होतेच, तसंच आतड्याचं स्नेहन व्यवस्थित झाल्यामुळे पोट व्यवस्थित साफ होण्यास मदत होते. रात्री झोपताना 15 ते 20 भिजवलेले काळे मनुके आणि एक अंजीर चावून चावून खायचा आहे. मनुका आणि अंजीर यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे सकाळी व्यवस्थित पोट साफ होण्यास मदत होईल. या सांगितलेल्या सर्व गोष्टी केल्यामुळे पोट साफ तर होईलच, पण त्याबरोबर आतड्यांची शक्तीसुद्धा वाढेल आणि औषधांवर जी डिपेंडन्सी आहे तीसुद्धा कमी कमी होईल. त्यासोबतच तुम्हाला जर सूज किंवा वेदना असतील तर त्यासुद्धा कमी होण्यास मदत होईल. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघण्यास आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.